31वा वर्धापन दिनानिमित्त ज्या ज्या भीमसैनिकांनी आंदोलनामध्ये सक्रिय आहेत, काही पॅंथर काळात सर्वांना सर्वप्रथम मी विनंती करतो की त्यांनी बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करून घ्यावे.
हा, चला.
नाही, ठेवू समोर 2च मिनिट फोटो घेऊ द्या.
देखील बनवण्यात आलेलं आहे. तर हे एक लढणारे भीमसैनिक
जय भीम. कार्यक्रम झाल्यावर येतो.
बनवण्यात आलेलं आहे. तर एक
हो ना, सन्मान चिन्ह. बरं बरं बरं. खवळे सर. हां, बरं, ठीक आहे, ओके. हां,
चला, जय भीम.
जय.
या सरांना विनंती करतो की कृपया समोर यावं.
जय भीम, जय भीम.
शेवटी प्रमाणपत्र.
मानचिन्ह द्या की.
यानंतर वाणेवाडीचे
हे घ्या.
यानंतर राजाराम बनसोडे साहेबांना विनंती करतो, कृपया आपण समोर यावं ही विनंती आहे.
गमजा गमजा ते गुलाब कंचा टाका. गुलाब फुल द्या. जय भीम.
संदीप
ते गुलाबाचं फुल. हां, ट्रॉफी. जय भीम.
प्रमाणपत्र द्या की तिथलं मालक.
हां.
घेतलं की घेतलं नाव घेतलंय. कोणाचे?
वरती सुद्धा अन्याय अत्याचार करण्यात आले. काही जणींच्या नागड्या उघड्या धिंड सुद्धा काढण्यात आल्या. अशा खूप 17 वर्षाच्या कार्यकाळामध्ये अतिशय कोठडीमध्ये इतकं बेदम मारलं की त्यांचा मृत्यू झाला. तर ह्या गोष्टी आपण गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. जर अशा पद्धतीनं आपला इतिहास, आपली चिन्हे जर नष्ट करण्यात येत असतील, बाबासाहेबांच्या नावाला विरोध होत असेल, तर आपण विचार केला पाहिजे की आपण कशा पद्धतीनं जागरूक राहिलं पाहिजे, समाजाला जागरूक केलं पाहिजे. आणि जिल्ह्यामध्ये आणि आपल्या उपकेंद्र जे आहे तर या ठिकाणी जागृत ठेवावा. आणि अशा पद्धतीनं दर 14 जानेवारी.
हो. फुल द्या.
आणि ते हे द्या की प्रमाणपत्र, प्रमाणपत्र द्या.
चलो, जय भीम.
म्हणून आपल्याला एवढंच सांगतो, बुद्धारिले कोटी कोटी कुळे, उद्धारिले कोटी कोटी कुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे. अरे मातीचे झाले सोने भीमा तुझ्या जन्मामुळे. कुणी आमदार, कुणी खासदार, कुणी मामलेदार झाले भीमा तुझ्यामुळे. उद्धारिले कोटी नहीं आता, क्योंकि हम हैं जय भीम वाले, कभी किसी के सामने झुकना नहीं आता. जय भीम.
यांनी जे गीत लिहिलं होतं ते वसंतदादा पाटील त्यावेळी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी विनंती केली होती साळवेंनी की हे माझं गीत झाल्यानंतर तुम्ही मला माझ्या हत्या करा गादीला, आर वसंत दादान लागू नको नादा मुक्षील गादीला, दलित आता घेतील सतान पडशील सांधीला, तुला चढला या सत्तेचा माज, सोड आता ही हुकमी राज, पायाखालची घसरली या माती, तुझे घाबरलेत आमदार, आग शालिनी ताई, आग शालिनी ताई, सांग तरी काही तुझ्या ह्या नंदीला, दलित आता घेतील सतान पडशील सांदीला, आर वसंत दादान लागू नको नादा मुक्षील गादीला. यापुढं तर खरा एक दुर्दैवी अशी बाबासाहेबांच्या विचाराच्या तंत्राप्रमाणे ह्या देशाचा राज्यकारभार चालला पाहिजे असं प्रत्येकाला वाटलं पाहिजे. म्हणून अलीकडच्या काळामध्ये एक विचारून असं म्हणतात की माझी नरकामध्ये सुद्धा जाण्याची तयारी आहे, पण त्याला कारण करो तोबा कयामत आने वाली आहे. प्रत्येक घरामध्ये एकमेकाला अंडर एस्टिमेट करण्याचं पाप चालू आहे. 4 प्रतिज्ञा घेतलेल्या आहेत, त्यातली महत्त्वाची जी प्रतिज्ञा आहे, आमच्यामध्ये असंख्य दोष आहेत, वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये, चालण्यामध्ये असो, जमाने को जलाकर राख करने के लिए और काफी है आपका 1 रुपया समाज को बदल डालने के लिए. जर समाजाला बदलायचं असेल 2 वर्षभर तर जगातली कुठलीही ताकद आमचा हात धरू शकत नाही आहे. मी सांगितलं सुरुवातीला जो मुद्दा आहे की 10 पैशासाठी आपल्या कार्यकर्त्याचे 1976ला त्या मुलीचे डोळे गेलेले आहेत. आज ती मुलगी 55.
आणि ज्या वेळेस मुंबई ते 1972ला 74ला वरळी BDD चाळीमध्ये ज्यावेळेस मोर्चा निघाला तर त्या ठिकाणी भागवत जाधव नावाच्या एका पॅन्थर कार्यकर्त्याला वरळीच्या त्या चाळीतून पाटला जसा ती ओरवट्टा खाली टाकला आणि तो जागीच मेला. त्या ठिकाणी प्रचंड अशी दहशत पसरली, सगळा समाज चिडला. ती BDD चाळ सगळं तुडून टाकली होती आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी. कुठले नंतर ते आपले
RD Bhandare, RD Bhandare.
RD Bhandare झाल्यानंतर उके खोब्रागडे हे सगळ्या पद्धतीनं रिपब्लिकन पक्षामध्ये फूट पडून स्वतंत्र पक्ष निर्माण झाले. प्रकाश वाघमारे, आनंद दुधाते असे सर्व मंडळी इतकी पछाडलेली असायची. अन्याय अत्याचार झाला की ते 24 तासाच्या आत त्या गावात जाऊन बंदोबस्त करून ठोकून आपण पहिल्यांदा संध्याकाळी गाडी पाठवून फोर्स पाठवून अख्खं गावचे गाव बडवायला आपण लावलेला. म्हणून एवढी दहशत आपल्या महाराष्ट्रामध्ये उस्मानाबाद जिल्ह्यात होती की भारतीय दलित पॅन्थरच्या नादी कुणी लागत नव्हतं. कलेक्टर SPला तर फोन करून बोलवून घ्यायचा आम्ही जागेवर, आम्ही त्याच्याकडे जात नव्हतो, त्याला बोलवून घ्यायचं. 15 मिनिटात मला वाटतं ह्या पण चळवळ नेटानं घ्यायचं काम आपण हाती घेतलं पाहिजे. किती दिवस आम्ही आता आहे पण मरेपर्यंत शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत आम्ही पॅन्थर म्हणूनच लढणार आहे. त्याच्या आम्हाला कदर नाही, किंमत नाही. ही लढा आवर ठेवून आपल्याला पुढची जी पिढी आपल्याला कार्यकर्ता घडवायची आहे ती मजबूत करायची आहे. आर्थिकदृष्ट्या मजबूत झाली पाहिजे, शारीरिकदृष्ट्या मजबूत झाली पाहिजे, अनिर्विष्ट झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर शिक्षणही तेवढंच महत्त्वाचं आहे. शिक्षण घेतल्याशिवाय तुम्हाला ABC कळत नाही. अरे एक पेन्सिल घेतली तर बाबासाहेबांनी साधं एक उदाहरण सांगितलं होतं की एका सभेमध्ये की बाबासाहेब तुम्ही कशी पिढी घडवणार आहेत आणि शिक्षणाचं काय तुम्हाला महत्त्व आहे. बाबासाहेब म्हणले आपला जो समाज दारिद्र्यातून बाहेर काढायचा होता, ही जमात ही लढाऊ जमात आहे आणि शिक्षण घेतल्याच्या नंतर या देशाचं राजकारण सत्ता ताब्यात घेईल अशी अपेक्षा होती. पण काही पळपुट्या हरामखोर अधिकाऱ्यांनी हे स्वप्न आपलं धुळीच मिळालं नाही. थोडा वेळ लागला, परंतु बाबासाहेबांनी ते अखेर करूनही दाखवलं. आज जगाच्या पाठीवर सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून जर ह्या देशातला एकमेव माणूस असा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की सिम्बॉल ऑफ नॉलेज युनिव्हर्सिटीमध्ये त्या ठिकाणी गेल्या वर्षीच आता 2-3 महिन्याखालीच इंग्लंड सरकारने त्या युनिव्हर्सिटीला तिथं गेटलाच फोटो आणि पुतळा उभा करून तिथे लिहिलेला आहे सिम्बॉल ऑफ नॉलेज वर्ल्ड.
अरे अशा अख्खा महापूर आहे पैशाचं. हा, अरे सत्तेचे तुमचे आमचे जे कराचे पैसे आहेत, या कराच्या पैशातून इतकी मादरचोदपणा हिंदुस्थान जे गुणगान चालू आहे की अजिबात देशात घडता कामा नये. कारण या देश आपला धर्मनिरपेक्ष देश आहे आपला. काय बजरंग दल काय आणि ही भाजप आपली भारतीय जनता पार्टी एक माळ्याचे सगळे लोक आहेत. त्यामुळं आपलं जे राजकारण आहे, आपलं राजकारण संपून टाकायचं कट कारस्थान आहे. कारण आपण तर सर्व समाजकारणच करतो. राजकारण करायचं म्हणजे संसदीय लोकशाहीमध्ये हे आपल्याला इलेक्शन लढावंच लागतं आहे, नाही लागत कारण लढल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. आणि आपल्याकडे एवढ्या क्षेत्र आहेत, आपल्या गल्लीमध्ये एक